डोनाल्ड ट्रम्प आणि Vladimir Putin जगातले दोन सगळ्यात ताकदवान नेते. आपल्या एका निर्णयानं जागतिक राजकारण आणि वैश्विक अर्थव्यवस्था हलवण्याची ताकद या दोन नेत्यांमध्ये आहे. लवकरच हे दोघं एकमेकांना भेटणार आहेत. तारीख आहे पंधरा ऑगस्ट. या दिवशी ट्रम्प आणि पुतीन एकमेकांची भेट घेतील. डोनाल्ड ट्रम्प दुसऱ्यांदा अमेरिकेचे अध्यक्ष बनल्यानंतर या दोन नेत्यांमधली ही पहिलीच भेट आहे. रशिया आणि युक्रेन यांच्यात सुरू असलेलं युद्ध तसंच ट्रम्प यांनी जगभरातल्या देशांवर लादलेलं टॅरिफ या सगळ्याच पार्श्वभूमीवर ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. पण या भेटीसाठी निवडलेल्या ठिकाणाची आता चर्चा व्हायला लागली आहे. पुतीन आणि ट्रम्प यांच्यातली ही भेट अमेरिकेचं व्हाईट हाऊस किंवा रशियाचं क्रेमलिन या पारंपरिक ठिकाणी होणार नाही, तर ती होणार आहे अलास्का इथं. अलास्का म्हटलं की डोळ्यासमोर येतं ते बर्फ आणि घनदाट जंगल. पण याच ठिकाणी जगातले हे दोन सर्वात शक्तिशाली नेते भेटणार आहेत. या हाय प्रोफाईल भेटीसाठी अलास्काचीच निवड का करण्यात आली आहे? यामागचं नेमकं कारण काय आहे? या भेटीद्वारे पुतीन आणि ट्रम्प यांचा नेमकं काय साध्य करण्याचा प्रयत्न आहे? या सगळ्याचीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. तर सगळ्यात आधी ट्रम्प आणि पुतीन यांच्यातल्या या भेटीबाबत थोडक्यात माहिती घेऊयात. या भेटीचा मुख्य अजेंडा आहे रशिया आणि युक्रेन यांच्यातल्या युद्धावर तोडगा काढणं. रशियानं फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये युक्रेनवर हल्ला केला तेव्हापासून या दोन देशांमध्ये संघर्ष सुरू आहे. यावर्षी जानेवारी ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाल्यानंतर पुतीन आणि ट्रम्प यांच्यात चार वेळा फोन कॉल झाला, पण या संघर्षावर तोडगा निघाला नाही. आता या भेटीदरम्यान दोन देशांमध्ये शांतता करार होण्याची शक्यता आहे. ट्रम्प यांनी व्हाईट हाऊसमध्ये पत्रकारांशी बोलताना सांगितलं की रशिया आणि युक्रेन युद्धबंदी कराराच्या जवळ आहेत, त्यामुळंच पंधरा ऑगस्टची ही भेट अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आता या भेटीसाठी अलास्का या ठिकाणाचीच निवड का करण्यात आली ते आपण जाणून घेऊयात. या भेटीसाठी अलास्काची निवड ही पुतीन यांच्याकडून करण्यात आली आहे. यामागचं मुख्य कारण आहे एक आंतरराष्ट्रीय कायदा. सतरा जुलै एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला इटलीच्या रोम इथं एक करार झाला होता. या करारानुसार जगभरातल्या गुन्ह्यांच्या तपासासाठी आणि आंतरराष्ट्रीय गुन्हेगारांवर खटले चालवण्यासाठी एका न्यायालयाची स्थापना करण्यात यावी असं ठरलं. यानंतर इंटरनॅशनल क्रिमिनल कोर्ट म्हणजेच I C सीची स्थापना करण्यात आली. फ्रान्स, जर्मनी, इटलीसह एकूण एकशे चोवीस देश या कराराला मानतात. या कराराचा अर्थ काय, तर I C सीनं दोषी ठरवलेली एखादी व्यक्ती या एकशे चोवीस देशांपैकी कुठल्याही देशात पकडली गेली तर तिला लगेच अटक करता येऊ शकते. अटक करून त्या व्यक्तीला नेदरलँड इथल्या I C सीच्या मुख्यालयात पाठवलं जातं. आता या कराराचं कनेक्शन पुतीन यांच्याशी काय आहे, तर I C सीनं रशिया युक्रेन युद्धासाठी पुतीन यांना जबाबदार धरलंय. या संस्थेनं मार्च दोन हजार तेवीस मध्ये पुतीन यांच्या विरुद्ध अटक वॉरंट जारी केलं. त्यामुळं आता पुतीन या संस्थेचे सदस्य असलेल्या एकशे चोवीस देशांपैकी कोणत्याही देशात गेले तर तिथं त्यांना अटक होण्याची भीती आहे. नुकतीच जुलै महिन्यात ब्राझील इथं ब्रिक्स देशांची परिषद झाली, पण या परिषदेला पुतीन यांनी हजेरी लावली नाही. याचं कारण म्हणजे ब्राझील हा I C सीचा सदस्य देश आहे. त्यामुळं जर पुतीन या परिषदेसाठी ब्राझीलला गेले असते तर तिथं त्यांना अटक होण्याची भीती होती. त्यामुळं त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे या परिषदेला हजेरी लावली होती. याच भीतीमुळं पुतीन यांनी दोन हजार तेवीस मध्ये दक्षिण आफ्रिकेत झालेल्या ब्रिक्स परिषदेलाही हजेरी लावली नव्हती.
आता गेल्या काही दिवसांपासून ट्रम्प आणि पुतीन यांच्या भेटीची चर्चा सुरू होती. या दरम्यान ही भेट कुठं होणार हा प्रश्न निर्माण झाला. साहजिकच ही भेट अशा देशात होणार होती जो देश I C सीचा सदस्य नाही. यासाठी पुतीन यांच्याकडे अनेक पर्याय होते. भारत, चीन, दक्षिण कोरिया आणि युएई सारखे देश I C सीचे सदस्य नाहीत. पण मुख्य म्हणजे खुद्द अमेरिका ही I C सीचा सदस्य नाही. त्यामुळं पुतीन यांच्यासाठी अमेरिका सुद्धा सेफ ऑप्शन होता. अखेर त्यांनी या भेटीसाठी अमेरिकेच्या अलास्का या राज्याची निवड केली. पुतीन यांनी अलास्काची निवड करण्यामागचं सर्वात मोठं कारण आहे ते म्हणजे अलास्काचं लोकेशन. जर जगाचा नकाशा पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की अलास्का हे अमेरिकेचं राज्य असलं तरी ते अमेरिकेच्या मुख्य भूमीवर नाही. हे राज्य कॅनडाला लागून आहे. रशियाच्या पूर्व टोकापासून त्याचं अंतर फक्त अठ्ठ्याऐंशी किलोमीटर आहे. अलास्का आणि रशियामध्ये एक समुद्र आहे, त्याला बेरिंगची सामुद्रधुनी असं म्हणतात. या बेरिंगच्या सामुद्रधुनीत दोन लहान बेटं आहेत, ज्याच्यातलं अंतर फक्त तीन पॉईंट आठ किलोमीटर आहे. त्यापैकी एक बेट रशियाकडे तर दुसरं अमेरिकेकडे. या दोन बेटांमधून आंतरराष्ट्रीय रेषा जाते, जी अमेरिका आणि रशियाला वेगळं करते. अमेरिकेचं हे राज्य रशियापासून इतकं जवळ आहे की जर आकाश स्वच्छ असेल तर रशियात उभं राहून सुद्धा अलास्काची जमीन पाहता येते. त्यामुळं जर कोणतंही संकट निर्माण झालं तर रशियन सैन्य तातडीनं अलास्का इथं पोहोचू शकतं. या भौगोलिक कारणांमुळेच पुतीन यांनी ट्रम्प यांच्यासोबतच्या भेटीसाठी अलास्काची निवड केल्याचं सांगितलं जातं. आता पुतीन यांनी या भेटीसाठी अलास्काची निवड करण्यामागे आणखी एक कारण आहे, ते म्हणजे अलास्काचा इतिहास. अलास्का हे सध्या जरी अमेरिकेचं राज्य असलं तरी एकेकाळी तो रशियाचा भाग होता. सतराशे एक्केचाळीस मध्ये रशियाच्या विट्स बेरिंग यांनी अलास्काच्या किनारपट्टीचा शोध लावला होता. त्यांच्या नावावरूनच या सामुद्रधुनीला बेरिंगची सामुद्रधुनी असं नाव मिळालं. अलास्काचा शोध लागल्यानंतर रशियानं त्यावर आपला दावा सांगितला. अठराव्या शतकात अलास्का हा रशियन साम्राज्याचा भाग होता, पण पुढं अलास्काला सांभाळणं रशियाला जड जाऊ लागलं. यामागचं कारण म्हणजे एकतर हा भाग रशियाची राजधानी मॉस्कोपासून प्रचंड लांब होता आणि दुसरं म्हणजे हळूहळू इथला व्यापारही कमी झाला होता. त्यामुळं अठराशे सदुसष्ट साली रशियानं अलास्का अमेरिकेला विकून टाकलं. तेव्हापासून अलास्का हे अमेरिकेचं राज्य बनलंय. अलास्काच्या इतिहासामुळेच पुतीन यांनी ट्रम्प यांच्यासोबतच्या भेटीसाठी या राज्याची निवड केल्याचं सांगितलं जात आहे. आता ही भेट पंधरा ऑगस्टला होणार आहे. यामागे सुद्धा ऐतिहासिक कारण आहे. पंधरा ऑगस्टलाच दुसरं महायुद्ध संपलं होतं. एकोणीसशे पंचेचाळीस साली अमेरिकेनं जपानवर अणुबॉम्ब टाकल्यानंतर याच दिवशी जपाननं अमेरिकेसमोर शरणागती पत्करली होती. यावर्षी या घटनेला ऐंशी वर्ष पूर्ण होणार आहेत. या प्रसंगी रशिया आणि अमेरिकेचे अध्यक्ष एकमेकांची भेट घेणार आहेत. तसं पाहिलं तर पुतीन आणि ट्रम्प या दोघांनीही युद्ध संपवण्याची भाषा केली आहे, पण या दोघांना त्यांच्या अटींवर युद्ध थांबवायचंय. ट्रम्प यांचा प्रयत्न हेडलाईन करून आपलं महत्त्व पुन्हा एकदा सिद्ध करण्याचं असल्याचंही सांगितलं जात आहे. ट्रम्प यांनी वारंवार भारत पाकिस्तान यांच्यात सीज फायर घडवून आणल्याचा दावा केलाय. शिवाय इस्रायल आणि इराण यांच्यातलं युद्धही आपणच थांबवल्याचं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. ट्रम्प यांचा प्रयत्न नोबेल शांतता पुरस्कार मिळवण्याचा आहे. समजा या भेटीनंतर रशिया आणि युक्रेन यांच्यातलं युद्ध थांबलं तर हे युद्ध थांबवण्याचं क्रेडिटही डोनाल्ड ट्रम्प घेऊ शकतात. यामुळं या भेटीकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय.
तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.